सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा ना इथला.
माझं नाव रोहन रमेश कोरेकर, राहणार इंदापूर, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
ओके. तर हा बार्शी म्हणजे बार्शी आणि धाराशिवच्या बाउंड्रीचं गाव आहे, शेवटचं गाव.
शेवटचं गाव आहे. धाराशिवच चालू होते आमच्या गावापासून.
ओके ओके ओके. तर आपला हा जो आता प्लॉट बघतोय आपण, कोणती व्हरायटी ही?
ही साधा सोनाका. साधा सोनाका. हा.
सोनाका, साधा सोनाका आहे. ओके. किती जुनी बाग आहे सर ही?
ही जवळजवळ 10 वर्ष झालं बागाला.
10 वर्ष झालं या बागेला.
10 वर्षाची बाग आहे.
10 वर्षाचं खोड आहे.
हो.
आता त्याच्या खोडाकडे तर बघितलं आपण तर एकदम जबरदस्त आहे अजून, म्हणजे
हो, अजून चांगलं आहे ते, असं ठिसूळ वगैरे झालेलं नाही.
एवढं जुनाट वाटत नाही. Okay okay. तर आता ही किती खोड आहेत?
ही 750 खोड आहेत.
750. ओके.
साडे
आता ऑलरेडी आपला जो बाग आहे ना तो हार्वेस्ट झालेला आहे, बरोबर?
हो, हार्वेस्ट झालेला आहे. ही जी झाडं ठेवलेत ना सर, खायला ठेवलेत आम्ही मुद्दाम, तरी पण मला वाटतं 15 दिवस झालेत ही बाग जाऊन माझे, तरी पण माल हाय असा आहे, म्हणजे किपिंग क्वालिटी याची.
खायला ठेवलं होतं आपण शेवट. हा हा, बाग जाऊन. बरं, किती दिवस आज बागेला कितवा दिवस आहे आज जर आपण तसा हिशोब पकडला तर?
तसा हिशोब जर केला तर मला वाटतंय 5.5 महिन्याच्या आसपास होत आले.
5.5 होऊन गेले ना.
5.5 महिने होऊन गेलेत तरी बघा आपला जो माल आहे आता वरती हा कसला जबरदस्त आहे.
5.5 होऊन गेलेत, होऊन गेलेत. हा, हो, अजून पण
याच्यावरती शायनिंग बघा तर अजून घड एकदम जबरदस्त आहे, जोरात आहे.
गर वगैरे अजून त्यामध्ये चांगला भरलेला आहे.
ओके. आणि तरी पण आपल्या भागामध्ये मागच्या कितीतरी दिवसापासून जरा पाऊस पडतोय. किती दिवस झाले पावसाचं
पाऊसच चालू आहे.
जवळजवळ 2 आठवड्याच्या वर झालाय. 2 आठवडा हो,
वातावरण आहे पूर्ण.
पाऊस चालू आहे.
तेव्हापासून म्हणजे माल थोडासा राहिला होता आमचा, तेव्हापासून जी पाऊस चालू आहे ते पाऊसच चालू आहे.
हा हा हा, तेव्हापासून पाऊस चालू आहे.
हो, तेव्हापासून.
ओके. आता आपण ही जी काही 2-3 झाड आहेत एवढी आपण खाण्यासाठी घरी ठेवली होती.
हा, हो, खाण्यासाठी ठेवले होते घरी.
Okay okay. तर साधारणतः एवढ्या 750 झाडामध्ये किती माल गेला?
साधारणतः आवरेज जर काढायचं म्हणलं झाडाला तर 20 किलो एका झाडाला आवरेज पडलंय.
20 किलो. 20 किलो पडलं. म्हणजे टोटल किती माल झाला निघाला तो?
20 किलो
एक 14-15 टन.
टोटल. हा, 14-15 टनाच्या आसपास.
14-15 टन.
15 टन. आणि काय भावाने मिळाला आपल्याला?
40 रुपये.
40 रुपये.
40 रुपये.
रोख सगळा सरसकट
हा हा, सरसकट 40 रुपये.
40 रुपयांनी गेला. म्हणजे साधारणतः तुमचे एक 6 लाख रुपये झाले, 5.5-6 लाख रुपये एवढ्या 750 झाडांमध्ये, 750 खोडांमध्ये.
हा, 6 लाख रुपयाच्या आसपास. हो हो. हम्म.
ओके. तर आजूबाजूला जर आज परिस्थिती बघितली आपण तर काय परिस्थिती बाकीच्या प्लॉटची?
आता आपला पण लेट प्लॉट होता आणि बाकीचे पण जे अजून राहिलेत लेट.
लेट होता तुमच्या बरोबरचे प्लॉटच.
हो, माझ्या बरोबरचे प्लॉट जे राहिले होते, तर नंतर पाऊस चालू झाला आणि ज्यांनी केमिकल रासायनिकची शेती केली होती तर ते पाऊस जेव्हा पडला होता ना तर त्यात टिकाव धरू शकला नाही ते.
हा हा हा,
माझ्या मते मी बघितले प्लॉट, तर त्याच्यामध्ये ज्यांच्या गडावर बुरी किंवा जास्त केमिकल मारलेलं होतं ना ते एकदम काय झालं ते स्क्रॉचिंग सारखे डाग दिसले किंवा जे
हा, स्कॉर्चिंग आलेलं आहे. हम्म हम्म
क्रॅकिंग झाली.
हा ज्यांना बुरी होते ना ते पूर्ण क्रॅक झाले होते आणि ते नासल्यासारखे घड झाले आतून.
हम्म हम्म.
मग ते 50-50% त्यांची घाणच झाली.
अच्छा, ओके ओके. तर आपण बघितलं तर आपली काही पानं आता पिवळी वगैरे व्हायला लागलीत, पण आपण मागच्या एक 20 दिवसापासून हा, म्हणजे तुम्ही बाग सोडलेला आहे हा,
हो, आता होय, आता छाटणीची वेळ आली, आता छाटणी घ्यायची याची. सोडलेला आहे, याचा रेस्ट भेटली याला, आता छाटणी करायची.
छाटणी करायची आहे आता.
हो
Okay okay. साधारणतः तुम्ही याला आपलं तंत्रज्ञान वापरलेलं SCT वैदिकचा.
हो, तंत्रज्ञान वापरलं, आपलं तंत्रज्ञान वापरलं.
ओके. तर एक किती आपले कृषी अमृतच्या किती बॅगा गेल्या असतील?
कृषी अमृतच्या साधारणतः एकरी 20 बॅग, एकरी 20 बॅग याप्रमाणे बेसोड दिलेलं आहे.
एकरी 20 बॅग याप्रमाणे तुम्ही बेसल डोसला टाकलेला आहे. आणि असे किती बेसल डोस केले?
पहिला छाटणीचं एक आणि साईजच्या टायमाला एक, दोन, आणि एप्रिलचा एक, एप्रिल छाटणी.
हा, साईजच्या टायमाला मध्ये आणि एप्रिलचा एक, म्हणजे तीन बेसल डोस झालेले तुमचे.
हो, तीन केले. हो,
ओके. आणि तसं सॉइल चार्जर आपलं रेग्युलर सुरू आहे.
हा, सॉइलचं जर असतं रेग्युलर असतं.
तरी साधारणतः या प्लॉटला किती सॉइल चार्जर गेला असेल?
साधारणतः ह्या सीझनमध्ये 750 बुडाला एक 20 ते 30 लिटरच्या आसपास गेले.
30 लिटर पर्यंत गेलेलं आहे.
30 लिटरपर्यंत गेले.
ओके. म्हणजे आपला जो काय खर्चाचा हिशोब आहे, आपण SCT वैदिक तंत्रज्ञानावरती किती खर्च केला, किती रुपये खर्च झाला असेल आपला प्लॉटसाठी?
साधारणतः मी एक 70,000च्या आसपास खर्च केला.
70,000 रुपये खर्च झाला आपला.
70,000.
ओके. तर आपल्याला त्या पटीमध्ये रिझल्ट काय वाटतायत, रिझल्ट कसे मिळाले?
रिझल्ट पहिला तर रिझल्ट असा आहे की खर्च कमी होतोय, आपला खर्च कमी होतोय.
हा,
आणि फवारण्या पण
बाकी इतर रासायनिक प्लॉटचे किती खर्च होतात?
साधारणतः आता आपली 0.75 एकर बाग म्हणा,
ते लाख 1.5 लाखापर्यंत
हा
750 बुडाची एकर जर असेल ना तर आपला खर्च किती होणार आहे, तर एक 90,000 ते 1 लाख रुपये जास्तीत जास्त होतं आपल्या ह्याच्यावर.
हा हा
आणि बाकीच्या रासायनिकचं जर म्हणलं तर 1.5 लाख रुपये कमीत कमी खर्च होता एकरी, कमीत कमी कमीत कमी
हा, 1.5 लाख रुपये आरामात, म्हणजे 50,000 रुपये आपला तिथं वाचलेला आहे खर्च.
वाचलेला.
ओके.
हा, 50,000 आराम.
आणि फवारण्या वगैरे किती केल्या आपण या प्लॉटला?
फवारण्या तुलनेत लय कमी केल्या. आता बाकीचे जर म्हणलं तर रोज फवारणी असते किंवा एखादा दिवसच फक्त गॅप पडतो.
रोज गॅप पडतो, नाही तर रोज फवारणी.
हा ना, 120 दिवस जरी द्राक्षाची जर म्हणलं तर त्यांच्या 100 फवारण्या धरायला काय अडचण नाही, त्याच्या आसपास तरी कमीत कमी मी तर म्हणतोय.
तो 120 फवारणी, अरे बापरे, 100 फवारण्या, बापरे. आणि
आपण 30 ते 35 फवारण्या केलेल्या आहेत त्याला.
30 ते 35 म्हणजे डायरेक्ट 70 फवारण्या कमी.
हो, तुम्ही जास्तीत जास्त 40च्या वर जाऊ शकत नाही. हो, निम्या फवारण्या
आज एका फवारणीला म्हणलं
कमीत कमी 1000 रुपये.
कमीत कमी निम्याच धरा तुम्ही.
हा कमीत कमी 1000 रुपये. अहो, पाणी मारायचं म्हणलं तर 500 रुपये खर्च आहे आज द्राक्षाला, बरोबर?
हा, हो
तर आपला कमीत कमी 70 फवारण्या कमी म्हणजे 70,000 रुपये तिथंच वाचलेले.
हो,
आणि ते परत मनुष्यबळ आहे, खर्च आहे, तो मानसिक त्रास आहे, बरोबर? तर एकंदरीत आपल्याला SCT वैदिक तंत्रज्ञानाचे रिझल्ट चांगले मिळालेले.
चांगले मिळाले म्हणजे ह्याचे साईज जे आहे ना सर.
आणि आज प्लॉट हार्वेस्ट होऊन 20 दिवस झाले तरी सुद्धा अजून माल तसाच आहे, पावसामध्ये उन्हामध्ये तसाच आहे, बाग सोडून दिली आपण तरी बघा याची क्वालिटी वगैरे एकदम जबरदस्त.
हो हो, आणि देठ अजिबात सोडत नाही, गळ वगैरे अजिबात नाही बरं का. एवढा पाऊस, कालच पाऊस झालाय. हा, तुम्ही पण होते संध्याकाळी, काल पावसातच आलो
हो, काल पाऊस झालेला आहे. हो.
गर पण भरपूर आहे.
होतो आपण. आणि गर मात्र भरपूर आहे.
आणि हा बघा
पाणी नाही, गरज आहे पूर्ण.
घर पूर्ण भरपूर आहे याच्यामध्ये. हो का, तुम्हाला जर असं फोडून दाखवायचं म्हणलं तर पूर्ण गरज दिसतोय.
हा, गरच आहे पूर्ण, पूर्ण गर आहे.
घर पाणी अजिबातच नाही, अजिबातच नाही.
ओके ओके.
आणि सोलतं बघा ते कसं सोललंय लगेच.
हो. तर आपल्या या भागामध्ये पट्ट्यामध्ये का सध्या म्हणजे द्राक्ष शेती भरपूर प्रमाणामध्ये केली जाते.
हो.
तर एकंदरीत त्यांचं जे काही शेड्यूल आहे, त्यांचा खर्च जास्त होतोय, त्यांना मालाला क्वालिटी भेटत नाहीये आणि केमिकलच्या याच्यामध्ये त्यांना त्रास जास्त आहे.
हम्म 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 हम्म
म्हणजे फवारण्या असतील, जे काही ते नवीन सोडणं असेल, केमिकल असेल, त्यामुळे जमिनी खराब होत चाललेले आहे त्यांचे.
हम्म.
तर त्या शेतकऱ्यांसाठी काय सांगाल तुम्ही?
त्या शेतकऱ्यासाठी एवढं सांगाल की आपण जे रासायनिक आणि केमिकलची शेती करतोय तर त्याच्यामध्ये आपल्याला खर्च वाढत जाणार आहे दरवर्षी.
हो.
कसा तर आपलं जे जमिनीमध्ये जीवाणू मित्र बुरशा वगैरे असतात ना, तर त्याच्यासाठी त्यांना खायला आपण काहीच देत नाही, जे की त्याच्या जीवावरच आपलं पीक येऊ शकतंय, असं येतंयच.
हं. हम्म. हम्म.
आणि रासायनिक आणि केमिकल टाकून ते कमी कमी होत जातात, आपले मित्र कमी होतात, मग पोतच कमी होतो, खराब होत चाललाय.
हम्म. मातीचा पोत खराब होत चाललेला आहे. हम्म.
त्याच्यामुळे काय होतं, मग त्याची जर ताकद कमी होत चालली दरवर्षी, तर दरवर्षी आपला खर्च पण वाढणार आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे एक जी बॅग टाकायची ना तिथं डबल जाणार आहे, जास्त जाणार आहे, खर्च वाढतच जाणार आहे.
डबल जाणार आहे. दरवर्षी तो खर्च रासायनिकचा वाढतच जाणार आहे.
आपण कस कस वाढवण्याविषयी काहीच करत नाही, जे की सेंद्रिय खत औषधावरूनच वाढणार आहे.
ओके ओके. हा.
आपलं SCT वैदिक जे तंत्रज्ञान आहे ना, ते आपलं कस वाढवतं, आपल्या जमिनीचा पोत वाढवतं.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळं बडे आरामशीर जे म्हणतो ना आपण, तशी शेती होते.
हा, टेन्शन नाही जास्त आहे.
म्हणजे आपलं मी मागे सांगितलं, आपल्या फवारण्या कमी होतात दुसऱ्यांपेक्षा, परत रोगराईला जास्त पाळायची गरज नाही, कारण आपली ताकद जास्त असते ना.
हा. बरोबर.
कसं आहे, रोग कधी येतो, जर ताकद जर कमी असेल तर झाडामध्ये, तर आपण जमिनीला ताकद देतो, झाडाला ताकद मिळते, त्याच्यामुळे आपल्या फवारण्यात जास्त गरज नाही, रोगराई कमी येते.
बरोबर. हा. हम्म.
त्याच्यामुळे आपल्याला जास्त पळापळ टेन्शनच राहत नाही. द्राक्ष शेतकऱ्याला टेन्शन जर कमी करायचं असेल ना, तर तुम्हाला हे तंत्रज्ञान वापरल्याशिवाय मार्ग नाही.
बरोबर.
हे जर तंत्रज्ञान वापरलं ना तुम्ही, तर एकदम तो सुखी माणूस होणार आहे, असं आहे.
बरोबर. नाही, नक्कीच नक्कीच सर. आता आजूबाजूला प्लॉटच्या ज्या काही परिस्थिती आहे त्या शेतकरी मित्रांनी 100% आता आपलं छाटणी सुरू झालेली आहे, बरोबर.
आणि हा छाटणीचं एक सांगायचं, एप्रिल छाटणीला आपण जे आपला बेसोड डोस भरतो ना, त्याला सगळ्या प्रकारचे जे सूक्ष्म अन्नद्रव्ये, सगळे इतर अन्नद्रव्य सगळेच मिळतात.
त्यांनी मत हम्म. ते सगळे उपलब्ध आहे.
त्याच्यामुळे काय होतं, जे आपली जे गर्भधारणा आहे ना काडीमधले, काडी पण एकदम चांगली होते आणि गर्भधारणा पण चांगली होते, घर चांगले मिळतात आणि एकदम स्ट्रॉंग घर मिळतात, जिरत वगैरे नाही.
हा. हा. ओके. आता यावेळेस तरी पाऊस काय जास्त असं वाटतोय, बरोबर? जर बरोबर, तर त्यामुळे काडी परिपक्व होण्यासाठी समस्या येऊ शकतात शेतकऱ्या, परंतु जर
हो, अवकाळी भरपूर पाऊस पडायला आता समस्या येणार आहे, कारण एका काडीला 500 तास म्हणतात तज्ञ, हे लागतं, सूर्यप्रकाश लागतो.
हम्म.
तर ह्या वर्षी काय ढगाळ वातावरण थोडंसं जास्त उन्हाळ्यामध्ये सुद्धा, तर त्याच्यासाठी आपलं जे प्रकाश संश्लेषण जे काम करतं ना, ते आपले फ्रूट चार्जर वगैरे, एनर्जी बूस्टर आहे, बरेच औषध आहेत चांगले, ते जर दिलं ना तर मला वाटतं चांगल्या पद्धतीची काडी तयार होईल आपल्या याच्यावर.
हम्म. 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 हम्म.
आणि पुढे जी समस्या येणार आहेत ना, ते येणार नाहीत, टाळणार आहेत ते.
म्हणजे काडी परिपक्व करण्यासाठी आपल्याला रेस्टमध्येच काम करावं लागेल.
हो, रेस्टमध्ये काम महत्वाचं आहे.
महत्वाचं रेस्टमध्ये बेसल डोस जर त्यांनी भरला तर 100% काडी चांगल्या प्रकारची तयार होणार आहे.
हो. गडाचं नियोजन हे आताच आहे, परत छाटणी करून घड बघत बसायची गरज नाही आपल्याला, असं.
बरोबर. म्हणजे जे काय लोक गर्भधारणा झाली का नाही चेक करतात नंतर, ते बघण्याची गरजच नाही तुम्ही जर रेस्टला काम केलं तर.
हा, ते पण गरज नाही ना आपलं.
तर येथल्या भागामधील किंवा धाराशिवमध्ये जे काही शेतकरी मित्र आहेत ज्यांना द्राक्ष पिकासाठी आता रेससाठी काम करायचं आहे, तर तुम्ही पूर्णपूर्ण त्यांना मार्गदर्शन करताय.
हम्म, हम्म. हो
तुमचे स्वतःची द्राक्ष बाग आहे, तुम्हाला अनुभव आहे, 10 वर्षाची तरी खेवड आहे,
हो. आपला द्राक्षाचं घड सर 1 किलो ते 1.5 किलो पर्यंत घड भरलेले आहेत. असे 1.5 किलो पर्यंत घड भरलेले आहेत.
1 ते 1.5 किलो पर्यंत गेलाय. हम्म हम्म.
असे वजन चांगले मिळाले, साईज पण मिळाले.
तर तुम्ही त्या शेतकरी मित्रांना पूर्ण मार्गदर्शन करू शकता असं क्वालिटीचं उत्पादन पिकवण्यासाठी.
हा उत्पादन काढून देऊ शकतो मी असं.
ओके ओके. त्यासाठी आपलं नाव, आपला पत्ता आणि आपलं जे माहिती केंद्र आहे त्याचं नाव सांगा.
हो, माझं नाव रोहन कोरेकर. माझं माहिती केंद्र धाराशिवमध्ये आहे.
हम्म.
मी धाराशिव जिल्ह्याचं काम करतो, सॉइल टेक्नॉलॉजी वैदिकचं आणि मार्गदर्शन करतो.
हम्म.
तर माझा मोबाईल नंबर जो आहे ना 9881507091.
हम्म. ओके. तर आपल्यासोबत आता कैलास कोरेकर म्हणजे आपलेच बंधू आहेत, बरोबर?
हो.
आपला पण प्लॉट शेजारीच आहे.
हो हो आहे.
आपणही आपल्या प्लॉटला SCT वैदिक तंत्रज्ञान वापरलेलं आहे. ओके, रेस्ट पासून आपण आपला अनुभव काय आहे त्याच्यामध्ये?
हो हो. रेस्टपासून वापरलेला आहे. कसं आहे, कुठला म्हणजे रोगाचं वगैरे कुठलाच प्रॉब्लेम येत नाही. काडीची मॅच्युरिटी, ही जी काडी आहे ना ती पूर्ण कडपर्यंत मॅच्युअर होते.
हा, मॅच्युअर होते चांगले,
आणि गर्भधारणा म्हणजे आता काडीमध्ये बघितलं झालं पूर्ण 8-9 डोळे, एका काडीला 8-9 गड निघतात.
निघते
हा
डिफिशियन्सी येत नाही,
आरामामध्ये,
हा, म्हणजे
मायक्रोन्यूट्रंट वगैरे
आरामामध्ये निघते.
कसलाच प्रॉब्लेम येत नाही,
डिफिशियन्सी.
ओके.
गळ होत नाही म्हणा, कुजवा म्हणजे कसला प्रॉब्लेम येत नाही.
हम्म. हम्म. ओके.
कसं आहे
आता तुम्ही स्वतः द्राक्ष शेतीमध्ये किती वर्षापासून काम करताय?
आपण आता जवळजवळ 15 वर्षे झालं.
म्हणजे 15 वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला.
हा, द्राक्ष.
ओके. तर सर, आपले जे काही शेतकरी मित्र आहेत जे सध्या द्राक्ष शेती करतायत, बरोबर, त्यांना खूप समस्या येत आहे, बरोबर?
हो हो.
तर त्या शेतकरी मित्रांना काय सांगाल?
सर्वच आता तुळजापूर भागामध्ये भरपूर द्राक्ष आहे.
हा.
त्या शेतकऱ्यांनी एका दुसऱ्या लाईनला वापरून बघावं सुरुवातीला, किंवा माझा पण
हम्म. वापर करून बघा थोड्या क्षेत्रावरती.
अर्ध्या प्लॉटवर
घरचा प्लॉट आहे, घरचा प्लॉट येऊन बघू शकते.
हे बघू शकतात प्लॉट ते.
हा, आणि नंतर मग पूर्ण प्लॉटला हे आपलं तंत्रज्ञान वापरावं.
ओके, मग तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण मार्गदर्शन करताय.
हा, मार्गदर्शन वगैरे आपण आपल्यासारखा प्लॉट आणून देऊ त्यांचा.
ओके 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 ओके. सर, आपलं नाव, पत्ता आणि नंबर सांगा ना.
माझे नाव कैलास कोरेकर, मी तुळजापूर परिसरामध्ये काम बघतो.
हम्म. हां.
मोबाईल नंबर आहे 8999 307368.
हम्म. ओके ओके, चालेल सर. छान वाटलं सर आपला अनुभव बघून. नक्कीच आपण दोघंजण मिळून इथल्या भागातील शेतकरी मित्रांना चांगल्या प्रकारे गायडन्स करून त्यांची शेती जी आहे ती अगदी चांगल्या पद्धतीची करतील.
हो हो,
ओके ओके,
नक्कीच त्यांची शेती जी आहे फायदेशीर आपण करूया, काही अडचण नाही.
नक्कीच नक्कीच. ओके ओके, धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.